सातारा जिल्ह्यातील झटपट बातम्या. वाई तालुक्यातील किसनवीर व खंडाळा साखर कारखान्याचे ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. 16 कोटी 76 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी दिली. कराड तहसील कार्यालयावर घरकुलासाठी नागरिकांनी काढला मोर्चा. कोरेगावात खासदार शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार शशिकांत शिंदे यांनी घेतली उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची भेट. कराडजवळ सेफ्रोन हॉटेलजवळ झालेल्या अपघातात एसटीने दिलेल्या धडकेत वाळवा तालुक्यातील एकाचा मृत्यू, एसटी चालक पोलिसांच्या ताब्यात. कोरेगाव रेल्वे स्टेशनजवळ वादळी वाऱ्याने महाकाय वडाचे झाड महामार्गावर उन्मळून पडल्याने 3 तास वाहतूक विस्कळीत. कोरेगावला मुसळधार पावसाने झोडपून काढले. कराड तालुक्यातील वराडे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, अनेक झाडांची झाली पडझड. परिसरातील विद्युत पुरवठा काही काळ खंडित. फलटण नीरा उजवा कालवा गळतीचे काम 18 मेपर्यंत पूर्ण न झाल्यास 19 मे रोजी शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढणार असल्याची माहिती रणजितसिंह मोहिते पाटील यांनी दिली. वाई MIDCमधील गरवारे कंपनी येथून 37 वर्षीय व्यक्ती बेपत्ता, वाई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. सातारा शहरातील निर्मल हॉल येथे जागतिक परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोरेगावात वसना नदीवरील नवीन पुलाच्या उभारणीचे साहित्य चोरट्यांनी केले लंपास, पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल. कोरेगाव येथील श्रीनाथ नगरमध्ये जुन्या भांडणावरून एका युवकाला दगडाने मारहाण, 3 जणांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खटाव माण साखर कारखान्यात आता नव्याने डिस्टिलरीची उभारणी, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर करण्यात आले लोकार्पण. सातारा जिल्ह्यातील दिव्यांगांना सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिव्यांग बांधवांना दिली.
फलटण इरिगेशन बंगला येथे नीरा उजवा कालव्याला घळ पडल्याने कालवा बंद करून दुरुस्तीचे काम सुरू. कार्यकारी अभियंता शिवाजी जाधव यांनी दिली माहिती. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेसाठी सातारा नगरपालिकेच्या परिसरातील झाडांच्या फांद्या छाटायला झाली सुरुवात. मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिली माहिती. सातारा शहराजवळ असणाऱ्या खेड येथे एकास मारहाण करून खिशातील पैसे घेतले काढून. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. सातारा शहरातील बोगदा ते परळी रस्त्यावर दुचाकीच्या झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. सातारा तालुका पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. सातारा शहरातील करंजे येथील भैरवनाथ कॉलनीत अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे 68,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सातारा शहर व परिसराला सलग चौथ्या दिवशी वळवाच्या पावसाने झोडपले. अनेक ठिकाणी झाडांची पडझड. परिसरातील विद्युत पुरवठा काही काळ खंडित. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मिळाला दिलासा. सातारा शहराजवळ असणाऱ्या संभाजीनगर येथून अज्ञात चोरट्यांनी दुचाकीची केली चोरी. दुचाकी चोरी प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये केवळ 10 दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा. निगेटिव्ह वर्गाच्या रक्ताची प्रचंड टंचाई असून जिल्ह्यामध्ये ही टंचाई रक्तदान शिबिर घटल्यामुळे झाल्याची माहिती समोर येत आहे. शासकीय स्तरावर रक्त संकलनासाठी प्रयत्न गरजेचे.